नमस्कार, मी ॲडव्होकेट राणी सोनो सोनवणे. अ, आजचा रविवार तुम्हाला खूप चांगला जावो. आज मी परत तुमच्यासाठी एक अ, छोटासा कायद्याविषयीचा माहितीचा व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेले आहे. कायद्याविषयी सगळ्यांना माहिती नसते, त्यामुळे एक छोटे छोटे व्हिडिओ अ, तयार करून आपल्यासमोर स- समोर मी अ, सा- सादर करीत आहे. आजचा एक छोटासा व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे, तो घटस्फोटावर आहे. घटस्फोटावर क- आहे, मग ती त्याच्याविषयी माहिती तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. ते मी त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. अ, घटस्फोटाची केस एखाद्या व्यक्तीने म्हणजे नवऱ्याने किंवा बायकोने एकमेकांच्या विरुद्ध दाखल केली, म्हणजे समजा एखाद्या पतीने पत्नी विरुद्ध विरुद्ध एखादी घटस्फोटाची केस दाखल केली आणि मग त्याच्यामध्ये अ, जर त्यांना घटस्फोट हवा असेल तर तो किती दिवसात होतो, याच्यावर खूप लोकांचं क- भाष्य असतं, खूप लोकांच्या समजुती असतात. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की लोकांना असं वाटतं की ड- घटस्फोट हा लवकर मिळाला पाहिजे, तर घटस्फोट हा लवकर मिळत नसतो. कमीत कमी घटस्फोट मिळण्यासाठी सहा महिने लागतात. सहा महिने कधी लागतात? जेव्हा दोघंही पार्टी म्हणजे पती आणि पत्नी एकत्र तयार होतील, म्युच्युअल कन्सेंटने डायव्होर्सचं पिटिशन कोर्टासमोर दाखल करतील, तेव्हा सहा महिन्यामध्ये घटस्फोट होतो. आणि पती पत्नीने घटस्फोट दाखल केल करताना त्यांचं लग्न एक वर्ष झाल्यानंतर ते दाखल करू शकतात. म्हणजे लग्नाच्या एक वर्षानंतर घटस्फोटाचं पिटिशन दोघांनी दाखल केलं आणि त्याच्यानंतर सहा महिने केस पेंडिंग असेल तर मग सहा महिन्यांनी के- त्या केसचा म्हणजे ते घटस्फोट दोघांना मंजूर होतो. म्हणजे अ, एखादा घटस्फोट पती पत्नीला घ्यायचा असेल परस्पर समजुतीने तर कमीत कमी त्यांना दीड वर्ष लागतात. मग दीड वर्ष म्हणजे एक वर्ष सेपरेशन आणि सहा महिने केस केस त्यांची. अ, याच्याशी याच्या अगोदर तुमचं डिवोर्स होऊ शकत नाही. त्यामुळे कोण तुम्हाला माहिती देत असेल की बाबा एक दिवसात दो डिवोर्स, दोन दिवसात डिवोर्स, पंधरा दिवसात डिवोर्स, असं होत नसतं. आता ह्या पिरियडविषयी मी तुम्हाला सांगते की एक वर्ष <clears throat> लग्न झाल्यानंतर केस दाखल करायची, अ, त्याच्यानंतर कोर्टामध्ये सहा महिने केस पेंडिंग ठेवायची, म्युच्युअल कन्सेंट असेल तर, परस्पर समजुतीने घटस्फोट असेल तर. समजा आता इंडिपेंडंट डायव्होर्स म्हणजे पतीने पत्नीविरुद्ध किंवा पत्नीने पतीविरुद्ध का दाखल केला तर त्याच्यामध्ये किती वेळ लागेल? जर दोघांमध्ये म्युच्युअल कन्सेंटनी डायव्होर्स नसेलच ठरलेलं, म्हणजे अ, दोघांना भांडायचं असेल, बा एकाला क- काहीतरी ॲलिगेशन असेल पत्नीविरुद्ध, पत्नीला काहीतरी ॲलिगेशन असेल पतीविरुद्ध, किंवा पतीला डायव्होर्स घ्यायचा आहे, पत्नीला डायव्होर्स नाही घ्यायचा, मग अशा परिस्थितीत घटस्फोट कधी मिळतो? तर याचं उत्तर आहे की कोर्ट ठरवेल तेव्हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता पुणे कोर्टामध्ये मी प्रॅक्टिस करते, एवढं पेंडन्सी पेंडन्सी वाढलेली आहे. त्यामुळं जर भांडून घटस्फोट म्हणतात याला, की भांडून जर घटस्फोट घ्यायचा असेल तो भांडून म्हणजे कोर्टामध्ये केस चालवून सगळे पुरावे देऊन सगळं हे करून सगळे प्रोसिजर पूर्ण करून त्याला पाच ते सहा वर्ष लागेल.
म्हणून जर घटस्फोट तुम्हाला घ्यायचा असेल, तो घटस्फोट घ्यायचा असेल तर म्युच्युअल कन्सेंटनी घेतलेला बरा. त्या म्युच्युअल कन्सेंटनी घटस्फोट घेण्यासाठी ठीक आहे, घटस्फोट दाखल करताना एकमेकांवर आरोप असतात, वाद असतात, तर त्यामध्ये तुम्ही कोर्टामध्ये काउन्सिलिंगचा उपयोग करून घेऊ शकता, मेडिएशनचा उपयोग करून घेऊ शकता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही ते मॅटर म्युच्युअल कन्सेंटला आणून परस्पर समजुतीने क- घटस्फोट घेऊन सहा महिन्यामध्ये ते मॅटर मिटवू शकता. तर या छोट्याशा माहितीसाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. मला नक्की सांगा आव तुम्हाला आवडला की नाही. आणि याच्याविषयी अजून जर तुम्हाला काही अ, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचार नक्की विचारा. Thank you so much. Bye.